नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. थंडीचे दिवस चालू झाले आहे आणि असे म्हणतात की थंडीमध्ये जितकं पौष्टिक खातो आपण ते आपल्या शरीराला खूप लवकर लागतं. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पांढरे तीळ खाणे थंडीमध्ये खूप चांगलं मानलं जातं. तीळ हा असा पदार्थ आहे ज्याचे खूप सारे फायदे आहे. चला तर आज आपण तिळाची चटणी बघणार आहोत. तिळाची चटणी बनवण्यासाठी एक वाटी पांढरे तीळ घेतले आहे, यांना स्वच्छ निवडून घेतलं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, यामध्ये हे तीळ टाकूया. तिळाचा कलर चेंज होईपर्यंत त्यांना भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे व सारखं याला मिक्स करत राहायचं आहे. पांढऱ्या तीळमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस सारखे घटक असतात जे हाडांचे आरोग्य सुधारते व त्यांना निरोगी ठेवण्यास मदत करते. त्वचा मुलायम राहण्यासाठीही तीळ उपयुक्त असतात. तिळात तेल असल्याने त्वचेची कांती सुधारते, त्यामुळे त्वचा कोरडी पडू नये यासाठी थंडीच्या सुरुवातीपासूनच तीळ खाल्ल्यास त्वचा कोरडी पडण्याचे प्रमाण कमी होते. तीळ उष्ण असतात, त्यामुळे थंडीच्या दिवसात तीळ खाल्ल्याने खूप फायदे होतात. तीळ खाल्ल्याने दात निरोगी राहतात व दाताच्या बळकटीसाठीही तिळाचा उपयोग केला जातो. पांढऱ्या तिळांना तीन ते चार मिनिटं चांगलं भाजून घेतलं आहे. आता हे चांगले उडू लागले आहे व यांचा कलरही चेंज झाला आहे. तर हे तीळ चांगले भाजले गेले आहे. यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया व थंड करून घेऊया. तीळ खाल्ल्याने केसांचे आरोग्य सुधारते व केसांची वाढ चांगली होते. आता इथे लाल मिरची पावडर घेतली आहे, लसूण घेतला आहे थोडासा, जिरा पावडर घेतली आहे, मीठ घेऊया. तर आता भाजलेले ते चांगले थंड झाले आहे, एका वाटीमध्ये मी काढून घेत आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे छोटंवालं, त्यामध्ये हे तीळ टाकूया. यामध्ये टाकूया एक चमचा जिरा पावडर, एक छोटी वाटी लसूण टाकला आहे म्हणजे पाकळ्या अशा. तर आता यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मी इथे पाऊण चमचा मीठ टाकला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. लाल मिरची पावडर टाकली आहे दीड चमचा. तुम्ही थोडं तिखट कमी खात असल्यास लाल मिरचीचं प्रमाण थोडं कमी करू शकता. झाकण लावून एकदा फिरवून घेऊया. मिक्सरचं झाकण उघडून याला एकदा मिक्स केलं होतं व पुन्हा झाकण लावून याला एकदा फिरवून घेतलं आहे. तर अशा प्रकारे इथे चटणी तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी बनली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूपच भारी दिसत आहे व चव खूपच छान झाली आहे. ही चटणी तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून बाहेरच आठ ते दहा दिवस खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवली तर पंधरा ते वीस दिवस ही चांगली राहते.
ही चटणी तुम्ही भाकरी, चपाती, डाळ भात किंवा खिचडी, पराठा कशासोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागते. तयार आहे पौष्टिक अशी तिळाची चटणी. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.